2019 मध्ये तुम्ही ज्यांना निवडून दिलं त्याच पक्षाचे लोक सत्तेमध्ये होते, बरोबर आहे. 2019 ते साधारण 21-22 अडीच वर्ष ठाकरे सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री त्याच पक्षाचे, पालकमंत्री त्याच पक्षाचे, खासदार त्याच पक्षाचे आणि आमदार देखील त्याच पक्षाचे, बरोबर आहे. मग त्या अडीच वर्षामध्ये आपल्या कळंबला या सर्व मंडळीने एकत्रित सत्तेत असताना काय दिलं? काही दिलं का? काहीतरी दिलं असेल, पण भरीव असं आपल्या तालुक्यासाठी, आपल्या कळंब शहरासाठी काही दिलं का? शुभेच्छा दिल्या, जॅक टॉमी तर आहेच. अजून मला आपल्याला काही गोष्टी अतिशय स्पष्टपणे सांगायच्यात. आता शिवाजी अप्पा बोलले, ताई बोलल्या, अजितदादा बोलले, खरोखर आपल्यासाठी काम करणारे लोक कोण आहेत? नुसतं वरवरच्या गप्पा मारणारे कोण आहेत? सवंग लोकप्रियतेसाठी रील स्टार म्हणून काम करणारे कोण आहेत? लाख आणि 10 लाख लोकांनी एखादा रील बघितला, लाईक आणि लाईक टाकले म्हणजे तुमचे प्रश्न सुटणार आहेत का? आज आपल्या कळंबला काय काय लागणार आहे आणि ते कोण देऊ शकतं? केंद्रात सत्ता कोणाची आहे, राज्यात कोणाची आहे आणि आपल्या कळंब नगर परिषद मध्ये कोणाची येणार आहे? म्हणजे आपलं ट्रिपल इंजिन आहे. जे तुम्हाला पाहिजे, कळंबकरांना जे काही पाहिजे, जे काही म्हणजे काही बोललं तर, काही मागितलं तर नाही जमणार, उद्या ताजमहाल आणून द्या म्हटलं तर कोण देणार आहे? पण जे काही तुमची रास्त मागणी आहे, मग अगदी शौचालय CCTV पासून आता ईदग्याचे 2 एकर मिळालेत, त्याला जे काही निधी लागेल सुशोभीकरण करायला, सगळं व्यवस्थित करायला, ताईने उल्लेख केला इथे शैक्षणिक संकुलाच्या बाबतीतला KG to PG, बघू काय काय करता येतं, पण करू शकणारे सक्षम लोक कोण आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. आता तुमची जबाबदारी मोठी आहे. काय जबाबदारी आहे? तर फक्त इथे ऐकून पुरणार नाही, तुम्ही घरी गेल्यानंतर, दुकानात गेल्यानंतर, जिथे कुठे शक्य आहे इथे जे काही बोललं गेलं, जे काही सांगितलं गेलं ते तुम्ही इतरांना बोलायचंय, कुटुंबियांना बोलायचंय, मित्रांना बोलायचंय, नातेवाईकांना बोलायचंय की आपला भलं जर कोणी करू शकत असेल, आपल्या अडीअडचणी जर कोणी सोडू शकत असेल तर स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि हे मित्रपक्षच करू शकतात.